नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभागाच्या दोन पदांच्या जाहिराती संदर्भात नुकतंच आता आपल्या कृषी मंत्र्यांनी एक घोषणा केलेली आहे. सो ह्या दोन जागा ह्या जाहिरातीमध्ये ॲड होणार का? दोन जागेंच्या अगेन्स्ट जी पदसंख्या आहे ती ॲड होणार का? जर ॲड झाली तर उमेदवारांना परत फॉर्म भरण्याची संधी मिळणार का? कोणत्या उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे? कधीपर्यंत मिळू शकते? कधीपर्यंत जागा ॲड होऊ शकतात? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि अशाच प्रकारचे पुढील अपडेट बघण्यासाठी सुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. सो आत्ता आपण बघूया की कृषी मंत्र्यांची घोषणा काय आहे, कृषी विभाग जागा ॲड होणार का आणि DYSPच्या पण काही जागा यामध्ये ॲड होणार का? सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक मात्र नक्की करा. एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे की तुम्हाला जर MPSC काय म्हणूया आपण राजपत्रित सेवांचा अभ्यास करायचा असेल तर यामध्ये तुम्हाला पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षांचा एकत्रित सिलेबस घेणारी ही बॅच अवेलेबल आहे. यासाठी तुम्ही काय करा, आमच्या टीमला कॉल करा, तुम्हाला पूर्ण माहिती देतील. त्याचबरोबर तुम्हाला ऑफलाईन जर अपेक्षित असेल तर पुणे, नाशिक, संभाजीनगरला हे अवेलेबल आहे ignite academy ला. सो त्यासाठी पण तुम्ही आमच्या एक्सपर्टला कॉल करून माहिती घेऊ शकता. पुढे घेऊन जा, तुम्हाला मी पाठीमागे काही व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या ignite academy चा वेगळा एक चॅनल आहे इग्नाइट UPSC आणि MPSC नावाचा, त्या चॅनलवरती जाऊन या सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला तिथे मिळेल. सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आणि तिथे तुम्हाला MPSC बद्दल काही अपडेट हवं असेल तर पुढचे काही व्हिडिओ माझे येणार, त्यासाठी तोही चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. सो ॲग्रिकल्चरच्या या चॅनलवर तुम्हाला ॲग्रीच्या सगळ्या माहिती मी देतच असतो, पण त्यात आता महत्त्वाची बातमी जी आहे गट ब ची, ज्याला म्हणूया आपण कृषी अधिकारी गट ब, त्याच्यात जागा टोटल 87 जागा इथे ह्या ॲडमध्ये अपेक्षित आहे, ॲड होतील. सो कशा ॲड होतील त्या थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. ओके, बघा MPSC कडनं जाहिरात येते, टोटल 8 वेगळ्या विभागांसाठी ही जाहिरात असते. त्यामधला एक विभाग आहे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा, महाराष्ट्र कृषी सेवाचा हा विभाग आहे. आत्ता जर आपण बघितलं तर या कृषी विभागाकडनं 3 प्रकारच्या पदांसाठी MPSC कडनं जाहिरात येते. त्यामधलं पहिलं पद आहे कृषी अधिकारी गट, दुसरं कृषी अधिकारी गट ब, तिसरं कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ पद आहे. यांचा तुम्ही जर सॅलरी स्ट्रक्चर बघितला, पे स्केल, तर S16 हे पे स्केल त्यांचं असणार आहे. त्यानंतर यामध्ये आत्ता 2025ची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीमध्ये बघा 3च विभाग होते, सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग. कृषी विभाग यामध्ये ॲड नव्हता. टोटल बाई 385 जागांसाठीची ही जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस पण कंप्लीट झाली आहे. दिनांक 17 एप्रिलपर्यंत फॉर्म भरायचा होता, फॉर्म भरून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी पाठीमागे एक अपडेट दिली तुम्हाला बघा, DYSPचे 4 पदांची मागणीपत्र MPSC गेलेली आहे आणि ही सुद्धा आरक्षणानुसार ही सुद्धा ॲड होणार आहे का, तर यस होतील, होणार आहे. लिखित स्वरूपात MPSC ॲड करण्यासंदर्भात काय सांगितलं ते पण मी तुम्हाला सांगतो.
आता कृषी विभागाकडनं जे आता पावसाळी अधिवेशन चालू आहे यामध्ये कृषी मंत्र्यांनी या प्रश्नांची उत्तरं दिली. डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रश्न विचारलेला आहे कृषी जागेंसंदर्भात, जसं की परभणी येथे जिल्हा कृषी अधिकारी अधीक्षक अधिकारी यांची मंजूर पदं 640 आहेत, पैकी 159 पदे मागील काही महिन्यापासून रिक्त आहे असं त्यांनी विचारलंय, खरं आहे का? त्यानंतर त्यामुळे शेतकऱ्यांना खूप या योजनेची माहिती मिळत नाही किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन लाभ मिळत नाही असं त्यांनी विचारलंय. त्यानंतर या प्रकरणी शासनाने चौकशी करून योग्य ती दखल घेतलेली आहे का असं पण त्यांनी विचारलंय. या प्रश्नाचं उत्तर आपले कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेबांनी आन्सर दिलेलं आहे. पहिलं तर त्यांनी हे खरं आहे सांगितलं परभणी संदर्भात, तर जागा रिक्त आहे का, तर यस, 482 649 पैकी 482 पदे भरलेली आहेत, 167 पदं रिक्त आहेत हे त्यांनी मान्य केलं आहे. दुसरं मात्र त्यांनी खरं नाही असं सांगितलं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन लाभ मिळत नाही तर नाही, आम्ही शेतकऱ्यांना इतरत्र आमचे अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत ही सगळी माहिती शेतकऱ्यांकडे देतो असं त्यांचं म्हणणं आहे. तिसरं, महाराष्ट्र कृषी सेवामधनं कृषी सेवा गट अ अधीक्षक कृषी अधिकारी संवर्गातलं निवड सूचीमधले काही पदोन्नतीने पदे भरायची आहे त्याची पण त्यांनी माहिती दिली आहे. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की 2024-25 मध्ये MPSC जाहिरात होती आणि ह्या जाहिरातीमध्ये 258 पदांचं मागणीपत्र त्यांनी सादर केलंय आणि त्याची पूर्वपरीक्षा पण झालेली आहे असं त्यांनी सांगितलंय. आता मुख्य मुद्दा बघा, हा 2025 जाहिराती संदर्भात आहे. 2025चं मागणीपत्र कृषी विभागाकडे MPSC ला पाठवायचं, पण MPSC ला पाठवण्याच्या अगोदर हे मागणीपत्र वित्त विभागाला पाठवावं लागतं आणि त्यांनी सांगितलंय की आम्ही महाराष्ट्र कृषी सेवा गट ब व महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ या संवर्गाचे टोटल 87 पदांचं मागणीपत्र किंवा 87 पदांचा प्रस्ताव वित्त विभागाच्या उपसमितीकडे पाठवलेला आहे. आता वित्त विभागाकडनं जर परवानगी भेटली तर कृषी विभाग काय करतो, बिंदू नामावली पद्धतीने म्हणजेच आरक्षणानिहाय जाहिरात बनवते आणि ती जाहिरात MPSC कडे सादर करते, म्हणजेच त्याला आपण म्हणूया मागणीपत्र MPSC कडे देते आणि सरकारकडनं मागणीपत्र MPSC कडे गेलं की मग MPSC याची ॲड देत असते. पण आता ऑलरेडी ही जाहिरात तर येऊन गेली, फॉर्म तर भरून गेलेत. मग मागे जर आपण बघितलं जाऊन तर MPSC म्हणणं काय बघा, ही जाहिरात येऊन गेली आहे, ह्या जाहिरातीमध्ये जर हे पदं ॲड झालीच, हे 87 पदं आणि 4 DYSP ची पदं, तर टोटल ही ॲड 476 पदांची होणार आहे. पण मग MPSCचं म्हणणं काय की मुलांना परत फॉर्म भरायला संधी देते की MPSC, तर MPSC परत फॉर्म भरायला संधी देत नाही. पण ह्या पदासाठी म्हणजे कृषी विभागाच्या गट बच्या ह्या दोन पदांसाठी पात्रता काय, तर पात्रता बघा, कृषीमधली पदवी किंवा कृषी अभियांत्रिकी किंवा उद्यानविद्यामधलं पदवी तुमची असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. त्याच्याची समतुल्य अर्हता असणारे ह्या सगळ्या बघा तुमच्या डिग्री आहे, हे विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात, एकदा हे बघून घ्या. दुसरं महत्वाचं काय की जागा वाढ होतील का खरंच, मग ह्या 87 जागा कृषी विभागाच्या ह्या ॲडमध्ये ॲड होतील का, तर त्यांनी ॲडमध्ये त्यांचा 6 नंबरचा पॉईंट, त्यामध्ये 6.3 नंबरचा पॉईंट तुम्ही जर वाचला तर तुमच्या लक्षात असं येईल की यस, इथे जागा ॲड होऊ शकतात. कधीपर्यंत ॲड होऊ शकतात त्यांनी सांगितलं बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या, काय नमूद नसलेल्या सेवा, जसं की कृषी सेवा नमूद नाहीये, 3च सेवा नमूद आहे, सो ही ॲड होणार का, होते, त्यांनी सांगितलंय. व इतर जे संवर्ग आहे ज्यांची ॲड आम्ही ऑलरेडी दिलेली आहे, पण त्याच्यामध्ये जर काही सामाजिक आरक्षणामध्ये बदल झाला किंवा एखादे पद वाढलं, पद कमी झालं तर ते सुद्धा आम्ही बदल करू शकतो असं MPSC सांगितलंय. मग यामध्ये नव्याने विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला संधी मिळेल का, तर त्यात त्यांनी काय सांगितलंय, हे विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. सो पूर्व परीक्षेला ज्यांनी ज्यांनी आता फॉर्म भरला त्याच उमेदवारांना इथे या संवर्गासाठी विचार केला जाईल, बाकीच्या उमेदवारांना नव्याने फॉर्म भरायला संधी मिळणार नाही असं MPSC स्पष्ट सांगितलेलं आहे. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम होईपर्यंत तुम्हाला माहिती आहे पूर्व परीक्षा कधी आहे, तर पूर्व परीक्षा 18 सप्टेंबरला आहे. 18 सप्टेंबरला एक्झाम झाल्यानंतर साधारणतः नोव्हेंबर एंडपर्यंत पूर्वपरीक्षेचा निकाल लागेल आणि तोपर्यंत जेवढीही मागणीपत्र, जेवढेही सेवा याच्यामध्ये ॲड होऊ शकतात, मागणीपत्र जातील तर सगळ्या याच्यामध्ये ॲड होणार आहे असं MPSCचं प्रत्येक ॲडला म्हणणं असतं. सो ह्याही ॲडमध्ये त्यांनी असंच म्हटलेलं आहे. सो नव्याने विद्यार्थ्यांना मात्र या पदासाठी किंवा या MPSC साठी अप्लाय करता येणार नाही. सो ज्यांनी अप्लाय केलं आणि त्यामध्ये जे विद्यार्थी कृषी विभागातून बिलॉंग करतात ते विद्यार्थी यासाठी पात्र धरले जातील, ठरवले जातील. बाकी नव्याने विद्यार्थ्यांना फॉर्म मात्र भरता येणार नाही असं MPSCचं म्हणणं आहे. माझं म्हणणं आहे का नाही, MPSC लिखित स्वरूपात दिलेलं आहे, तेच तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. सो या संदर्भात आता मी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. यावर तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि पुढचे अपडेट घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर राज्यसेवेची तयारी करायची असेल किंवा MPSC तयारी करायची असेल तर ही बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑफलाईनमध्ये पुणे, नाशिक, संभाजीनगर अवेलेबल आहे आणि ऑनलाईनमध्ये सुद्धा आमच्याकडे बॅचेस अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही हा कॉन्टॅक्ट नंबर यांना कॉल करू शकता. आमची टीम तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही ignite academy चा ॲप डायरेक्टली डाउनलोड करा, त्यात भरपूर साऱ्या तुम्हाला अपेक्षित असल्या बॅचेस पण अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करा किंवा आमच्या टीमला कॉल करा 8888996116. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. ओके, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.